धुळे तालुक्यातील बिलाडी गावातील माजी पोलीस पाटील असणाऱ्या जगन्नाथ जिंदा आहिरे यांच्या बैलाचा अचानक मृत्यू झाला. अचानक झालेल्या मृत्यूमुळे आहिरे कुटुंबियावर चांगला दुःखाचा डोंगर कोसळला होता. लाडका बैलाचा अचानक मृत्यू झाल्याने आहिरे कुटुंबियांना देखील अश्रू अनावर झाले होते. 32 वर्ष मुलाप्रमाणे सांभाळ करणाऱ्या बैलाचा अचानक झालेल्या मृत्यूमुळे जड अंतकरणाने आहिरे कुटुंबियांनी आपल्या लाडक्या बैलाला निरोप दिला आहे. बैलाचा अचानक मृत्यू झाल्याची वार्ता गावात पसरताच गावकऱ्यांनी आहिरे यांच्या घराजवळ मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लाडक्या बैलाची संपूर्ण गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी या बैलाचं औक्षण करत आरती ओवाळत आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. अखेर संपूर्ण गावातून अंत्ययात्रा काढून झाल्यानंतर धार्मिक विधीप्रमाणे अहिरे यांच्या शेतातच लाडक्या बैलावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
माझं नाव जगन्नाथ चिंदा आयरे. माझ्या पत्नीचं नाव पार्वताबाई जगन्नाथ आयरे. हो, बिलाडी, राहणार बिलाडी, तालुका जिल्हा धुळे. मी माजी पोलीस पाटील असून हो मी 45 वर्षे पोलीस पाटीलकी केलेली आहे आणि मी आता रिटायर झालो आहे. माझ्याजवळ माझ्या घरच्या गाईचा एक नंदी जन्माला आला. त्याची जन्मतारीख 25/4/1999 ही होती. त्याला मी माझ्या लहान मला माझा एक मुलगा असून हा दुसरा मुलगा जसं मुलाचं पालनपोषण करतो तसं मी त्याचं पालनपोषण करीत होतो. दवाखाना, दुनियादारी सर्व त्याला मुलासारखं मी वागत होतो आणि तो जसा जन्माला आला तसं मी त्याच्या खांद्यावर दुसरे ठेवलेले नाही. त्याला मी कामधंदा वगैरे काहीच लावलेलं नाही. मी त्याला जसं आईवडिलांना दवाखाना, डॉक्टर, दुनियादारी हे करतात लोक, तसं मी त्याला करीत होतो. तरी तो 27-28 वर्षाचा झाला होता. बैलाला 20च वर्षे मुदत राहते. मी त्याला कामधंदा लावलेला नाही. पांढरं शुभ्र होता, अंड्याला डाग होता, माझ्या नंदीला डागणं होता. तो 18/7/2025 रोजी दुपारी 2 वाजता त्याचं निधन झालं. तरी गावातील ग्रामस्थ हो, आई वडील, भाऊ भाऊ, काका, मामा मामी, सर्व माझे बिलाडीचे ग्रामस्थ व माझे दलित बांधव, माझे आहिरे परिवार हो, सर्वांनी व ज्येष्ठ नागरिक व पदाधिकारी त्यांच्या प्रेतयात्रेला हजर होते. मी त्याची गावातील मिरवणूक काढून त्याची गावातील सर्व आया बहिणींनी त्याची सेवा केली, त्याची आरती केली आणि पूजापाठ केली. तसंच त्याला गाव मिरवणूक करून दर्जाकडनं काढून शेतात घेऊन गेलो, त्याची विध मार्ग करून त्याला दफन दिले. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो.
यावेळी अनेक गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत असल्याचं दिसून आलं. या प्रसंगी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात असलेल्या प्रवेशद्वाराच्या बाजूचा जाहिरातीचा फलक कोसळण्याच्या अवस्थेत असल्याचे दिसून आलं आहे. कुठल्याही क्षणी हा लोखंडी जाहिरातीचा फलक कोसळून दुर्घटना होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे कोसळण्याच्या अवस्थेत असलेला हा जाहिरातीचा फलक प्रशासनाच्या निदर्शनास आला नसेल का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात विविध सरकारी कामांसाठी नागरिकांची नेहमीच रेलचेल असते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या कार्यालयातील कोसळण्याच्या अवस्थेत असलेला जाहिरातीचा फलक दुर्लक्षित कसा, असा प्रश्न देखील या निमित्ताने समोर येत आहे. जाहिरातीच्या फलकाचे लोखंडी खांब देखील जीर्ण झालेले आढळून आले आहेत. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या जाहिरातीचा फलक काढून घेण्याची मागणी आता नागरिकांमधून समोर आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भगवान झुलेलाल मंदिरातील दानपेटी उघडण्यावरून दोन गटात झालेल्या वादातून उदासी अन छतिया परिवाराविरोधात धुळे शहर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेला गुन्हा रद्द करावा या मागणीकरिता सिंधी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन देत मागणी करण्यात आली आहे. दर 3 महिन्यातून भगवान झुलेलाल मंदिराची दानपेटी सर्वच समाज बांधवांच्या उपस्थितीत उघडली जाते. या महिन्यात देखील दानपेटी उघडण्यासाठी सर्वच समाज बांधवांना SMS करण्यात आला होता. मात्र दानपेटी उघडत असताना कमल लुंड, रोहित लुंड, दीपेश लुंड, हितेश रोहिडा, अजय रोहिडा यांच्यासह इतरांनी मंदिरात येऊन आरेरावी केली. यातून वाद निर्माण होऊन दोन गटात हाणामाऱ्या झाल्या. या वादातूनच कमल लुंड यांच्या फिर्यादीवरून गुलशन उदासी, कमल उदासी, डॉक्टर ओमप्रकाश उदासी, प्रकाश छतिया, दीपक छतिया यांच्यासह इतरांवर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. लुंड यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे असा आरोप करत दाखल गुन्हा रद्द करण्याची मागणी माजी नगरसेवक गुलशन उदासी यांनी केली आहे.
मैं गुलशन ओमप्रकाश उदासी, अध्यक्ष पूरी सिंह जनरल पंचायत ट्रस्ट धुलिया. 8 तारीख को भगवान झूलेलाल मंदिर ट्रस्ट की ओर से हर 3 से 4 महीने में हम दान पेटी खोलते हैं. 8 तारीख को हमने व्हाट्सएप के माध्यम से सोशल मीडिया पे मैसेज डाला कि रात को आज दान पेटी खोलने वाले हैं, जिस किसी भाई को पैसे मुझे सेवा का काम करना है मंदिर में आए. 8 तारीख को रात को 12:30 से 1 बजे के बीच में हितेश लक्ष्मीचंद रोहिड़ा मंदिर में आने के बाद सबको गाली गलौज करता है. गाली गलौज उसको हम मना करते, गाली गलौज क्यों कर रहा है. उसके बाद उन्होंने कमल थारामल लुंड, दीपेश चोपड़ा लिलवानी, रोहित लिलवानी, शोभराज तारामल लुंड, किशोर तारामल लुंड, रोहन लिलवानी, शेखर लिलवानी और अजय रोहिड़ा, पीयूष लिलवानी, ये सब मंदिर में आते, लकड़ी डांडे चाकू लेके हम सबको सब पर अंधाधुंध वार करते, स्प्रे कर रहे हैं. उसके बाद भी हम सभी हमारे 4 लोग जख्मी थे, मेरे 3 भाई थे, हमारे झूला मंदिर अध्यक्ष प्रकाश चेतिया, उनके लड़के वो भी एडमिट थे. उसके बाद भी हमारे 4 लोगों को इतना लगने के बाद भी आखिर पुलिस प्रशासन ने हमारे ऊपर भी गुना दाखिल कर दिया. आज हम SP साहब से वही मांग करने आ रहे हैं कि जो आरोपी है वो सब फरार है और धुलिया में शहर में घूम रहे हैं. किसके आशीर्वाद से घूम रहे हैं, किसकी मेहरबानी से धुलिया में घूम रहे हैं, अभी तक उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई है. और कल जब हमने व्हाट्सएप पे मैसेज डाला, भाई सबको निवेदन देना है एसपी साहब को, तो हितेश रोहिड़ा, कमल रोहिड़ा लोगों को दमदाटी कर रहे हैं, भाई निवेदन देंगे कोई नहीं जाए तो तुमको छोड़ेंगे नहीं। आज हमारे झूला मंदिर के भगवान के 15 जुलाई से लेकर 25 जुलाई, 25 अगस्त तक उपवास चालू है। इन्होंने उपवास में अप्रिय घटना घट सकती है, तो मेरी एसपी साहब से आज वही निवेदन करने आए, वे आरोपी को तत्काल अटक करें और हमको न्याय दें। धन्यवाद।
यावेळी गुलशन उदासी, प्रकाश छेतिया, ओमप्रकाश उदासी यांच्यासह सिंधी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अखिल भारतीय समता परिषदेचे धुळे जिल्ह्यातील ओबीसी संघटनांचे पदाधिकारी व समता सैनिकांची आढावा बैठक धुळे शहरातील शासकीय गुलमोहर विश्रामगृह येथे समता परिषदेचे कार्याध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की समता परिषदेचा नुकताच लागू करण्यात आलेला जनसुरक्षा कायद्याला समर्थन असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. समता परिषदेचे अध्यक्ष तथा मंत्री छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात आहे, त्यामुळे जनसुरक्षा कायदा हे बिल ज्यावेळेस विधिमंडळात आले त्यावेळेस ते एकमुखाने पारित झाले, त्यामुळे सर्वच पक्ष त्यामध्ये होते, त्यामुळे आमची वेगळी भूमिका असण्याचे काही कारण नाही असे म्हणत जनसुरक्षा विधेयकाला समता परिषदेचा पाठिंबा असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आता असं आहे की मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या संदर्भामध्ये बैठका घेतोय, तर पॉलिटिकल काही विषय नाही आहे आणि तो पॉलिटिकल विषय आहे तो मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे ठरवतील काय करायचे, तर त्याच्यामध्ये आम्ही काही न बोललेलं बरं. आदरणीय भुजबळ साहेब जे आहे मंत्रिमंडळात आहेत, भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत आणि हे विधिमंडळात हे जेव्हा बिल आलं होतं ते एकमुखाने पारित झालं होतं.
आपली भूमिका काय आहे?
ते एकमुखाने जेव्हा पारित झालं तेव्हा ते सगळेच पक्ष त्याच्यामध्ये होते, त्याच्यामुळे आमची वेगळी काही भूमिका असण्याचं काही कारण नाही आहे. कारण का भुजबळ साहेब अध्यक्ष आहेत समता परिषद, साहेब तिकडे मंत्रिमंडळात आहे आणि साहेब हो हा मग मग ते तुम्ही सांगतो म्हणजे एकमुखाने जे आहे बिल पारित झालं त्यामध्ये भुजबळ साहेब सुद्धा होते.
म्हणजे समता परिषदेत हो ना, माझा प्रश्न तोच आहे की समता परिषद समर्थन आहे का समता परिषदेचं?
हो म्हणजे काय
कारण तुम्ही आता ब्रिफिंग करताना असं सांगितलं की समता परिषदेने महाराष्ट्रात,
आरक्षण संपणार आहे का
मला हे म्हणायचं आहे की आरक्षण म्हणजे SC ST आरक्षण देण्याच्या
असं आरोप होतोय, झालं नाही असं विरोधकांचं कामच आहे आरोप करणं.
ठीक आहे, काल परवा म्हणजे मला स्पष्ट असं
नाही, तुमचं म्हणणं पण बरोबर आहे आणि माझं पण म्हणणं बरोबर आहे. पुढे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील पेठ भागातील काही भागांमध्ये साथीच्या आजारांनी थैमान घातले आहे. या परिसरात पाणी पुरवठा हा सद्यस्थितीत 2 दिवसाआड सुरू आहे. परंतु सदरचे येत असलेले पिण्याचे पाणी हे काही भागांमध्ये दूषित येत असून पाण्याची गुणवत्ता खालावली आहे. साथीच्या आजारांनी या भागात विळखा घातला आहे. यात लहान मुलांना तसेच ज्येष्ठ नागरिकांना दूषित पाण्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले असून नागरिक त्रस्त झाले आहे. त्यामुळे शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी वेळोवेळी महानगरपालिका प्रशासनाला पाण्याची गुणवत्ता तपासावी असे सांगितले असतानाही याकडे पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. अशा गंभीर परिस्थितीत मनपा प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. या समस्यांवर प्रशासनाने तात्काळ निराकरण करून सोडवावे असे निवेदन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे यांनी मनपाच्या उपायुक्त सॉलिया यांना देण्यात आले आहे. त्यावर उपायुक्त यांनी सांगितले की शिवसेना पदाधिकाऱ्यांना आश्वासित केले की 1 ते 2 दिवसात याविषयी अधिकारी भागात येऊन पाण्याच्या तक्रारी संदर्भातील विषयावर निराकरण करतील. यावेळी कैलास मराठे यांनी इशारा दिला की 2 दिवसात समस्यांचे निराकरण न झाल्यास पेठ भागातील नागरिक व शिवसैनिक यांना सोबत घेऊन महापालिका प्रशासनाच्या विरोधात शिवसेना स्टाईलने उत्तर दिले जाईल, असा इशारा शिवसेनेचे कैलास मराठे यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. यावेळी उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, उपविभाग प्रमुख राहुल दात्रक, दिलीप जगताप, सचिन वराडे, नवनाथ गोरे, राजेंद्र गोरे, दीपक लोखंडे, संदीप उपासनी, राज चव्हाण, प्रितेश पांडे, समर्थ मुरतडकर, चेतन शिंदे, कुमोद बागुल व भागातील नागरिक तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कैलास बापू मराठे, शिवसेना उपमहानगर प्रमुख. प्रभागाच्या पाण्याच्या समस्या संदर्भात आज उपायुक्त मॅडम यांच्याकडे आज आम्ही निवेदन घेऊन आलो. निवेदनात असं आम्ही नमूद केलं की भागातले लहान ज्येष्ठ मंडळी ही या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे आजारी पडत आहे. तरी मॅडमांनी सदर इंजिनियरला, त्या भागातल्या इंजिनियरला बोलवून त्याला विचारणा केली असता इंजिनियरने सांगितलं की आम्ही त्या भागातला रिपोर्ट तयार केलेला असून गेल्या 2 दिवसामध्ये आम्ही त्या पाण्याची गुणवत्ता तपासली जाईल आणि सदरीव भागात आम्ही स्पॉट व्हिजिट करणार आहोत. सदर भागात फर्स्ट स्पॉट व्हिजिट नाही केली तर सोमवारी किंवा मंगळवारी जे आमचे पेशंट पडलेले दवाखान्यामध्ये त्यांच्यासह आम्ही शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इथं ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही यांना आज इशारा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिवसेना प्रवक्त्या शायना एनसी व स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्र यांच्या पुढाकाराने विशेष मुलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आमिर खान निर्मित बौद्धिक अक्षम मुलांवर आधारित सितारे जमीन पर या सिनेमाचे विशेष स्क्रीनिंग आयनॉक्स सिनेमागृह, मरीन लाईन्स, मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. या विशेष स्क्रीनिंगसाठी शिरपूर येथील कैलासवासी बापूसो NZ Marathi विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह येथील विद्यार्थ्यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, शिवसेना प्रवक्त्या शायना एनसी, अभिनेता निर्माता आमिर खान, सिने अभिनेता दिलीप ताहिलानी, दिग्दर्शक डॉक्टर भगवान तलवारे यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष बाब म्हणजे या सर्व कार्यक्रमासाठी आपल्या बालगृहाच्या विद्यार्थ्यांना विशेष आमंत्रित करणे ही फार मोठी गौरवाची बाब आहे. स्पेशल स्क्रीनिंगसाठी स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्राचे एरिया डायरेक्टर व संस्थाध्यक्ष असलेल्या डॉक्टर भगवान तलवारे यांच्या मार्गदर्शनाखाली व संकल्पनेतून सुरू असलेल्या स्पेशल ऑलिम्पिकचे व त्यामध्ये बालगृहाच्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले यश तसेच संस्था करत असलेल्या उत्तम कार्याबद्दल सरांचे व विद्यार्थ्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अभिनेता आमिर खान यांनी गौरवोद्गार काढत विशेष कौतुक केले आहे. त्यांच्या समवेत चर्चा करत सेल्फी देखील काढला. या प्रसंगी संस्थेचे डायरेक्टर अभय तलवारे हे सपत्नीक उपस्थित होते, तर संस्थेचे विशेष शिक्षक रणजित मोरे, प्रवीण पाटील, स्वप्नील देशमुख, युवराज अहिरे, जावेद बागवान हे उपस्थित होते. विशेष मुलांच्या आयुष्यावर आधारित या सिनेमातून एक अत्यंत महत्त्वाचा सामाजिक प्रश्न अत्यंत संवेदनशीलतेने हाताळण्यात आला आहे. विशेष मुलांना देखील सर्वसामान्य मुलांसोबत त्याच शाळेत शिकता यावे याबाबत या सिनेमातून भाष्य करण्यात आले आहे. विशेष मुलांमध्ये सर्वसामान्य मुलांप्रमाणेच अनेक कौशल्य असतात, ती हेरण्याची खरी गरज असल्याचे मत या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केले. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.